विसावी राज्यस्तरीय सिलंबम स्पर्धा उत्साहात संपन्न. राधिका लॉन्स, कोंढणपूर, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार तेवीस शनिवार रोजी विसाव्या राज्यस्तरीय सिलंबम स्पर्धेची सुरुवात झाली. लाठीकाठी, तलवारबाजी, भाला, दांडपट्टा इत्यादी क्रीडा प्रकारामध्ये सतरा जिल्ह्यातून चारशे पस्तीस खेळाडूंनी सहभाग घेतला. स्पर्धेचे उद्घाटन राष्ट्रीय समाज पक्षाच्या संस्थापक अध्यक्ष माननीय श्री महादेव जानकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. चौदा वर्षाखालील मुले व मुली सांघिक पुणे जिल्हा संघाने प्रथम स्थान पटकावले. कोल्हापूर जिल्हा द्वितीय, सोलापूर जिल्हा तृतीय स्थानी राहिला. सतरा वर्षाखालील व सतरा वर्षावरील मुले व मुली पुणे जिल्हा संघाने प्रथम स्थान पटकावले. अहमदनगर जिल्हा द्वितीय स्थानी तर नागपूर जिल्हा तृतीय स्थानी राहिला. दिनांक तीन सप्टेंबर रविवार रोजी बक्षीस वितरण समारंभासाठी माननीय श्री हाजी दस्तगीर मनियार साहेब, शिवसेना उपजिल्हाप्रमुख पुणे, माननीय श्री पी वाय आत्तार सर, अध्यक्ष ऑल महाराष्ट्र सिलंबम असोसिएशन, माननीय श्री झिया शेख सर, अहमदनगर, माननीय श्री संतोष चोरमले सर, पुणे, माननीय श्री अमीन शेख, नागपूर, माननीय श्री ओंकार हुपरे, कोल्हापूर, माननीय श्री मोहसिन मनियार, नाशिक, माननीय श्री कुंडलिक काचाले आयोजक उपस्थित होते. Bureau report, Hirkani news, Pune.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.